आहे पण ते लागू करावं लागेल ना आहे तर माहिती आहे ना परत बोलायचं नाही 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 कुठं काय बोलायचं आता समितीकडे सात महिन्यापासून आहे ना ते म्हणजे सरकारकडे सात महिन्यापासून हे तीन महिने आणि मागचे तीन महिने झालं आणले आणलंय हे तीन महिने आणि मागचे तीन म्हणजे निवडणुकीच्या काळातले तीन महिने आणि स... त्याच्या मागचे तीन समितीकडे दिलेलं आहे ना हा मग तुम्ही त्या समितीकडे घेऊन त्याची अंमलबजावणी करा असं म्हणा ना ते म्हण काय असं असं आहे म्हणून कसं माहिती मग त्यात आम्हाला माहिती आहे म्हणून आई माहित आहे ना आम्हाला असं म्हणतो आम्ही तिथे काय एकमेकावर काय घसरायचं आहे का काय का मी काय म्हणतोय तर आम्हालाच माहिती आम्हीच आणायला लावलं त्याची अंमोल बजावणी अंमलबजावणी काय झालं गण I mm. हम mm.

जनरल ते झालं हो आमच्याकडे हाई हा काय त्याला तिची एडिया हे एडिया असून येतो तो मुख्य सचिव असो जर असला हो ना पण ते जर लिहून देत असला आमच्याकडे हाई काय करत हाई नाही त्याला काय काय आज काय लिहून येईल अहो तुमच्याकडे शिंदे समितीकडे गॅजेट आहे तुम्ही अंमलबजावणी का करणार हे म्हणतो आम्ही तुम्ही म्हणतात हाई हाई तर आम्हाला माहिती नाही आता तेच ते म्हणतात तुम्हाला बोलून तुम्ही म्हणतात त्यांना बोलून झाली वाद इतकं इतकं येड्यात नको इतक्या येड्यात एकमेकाला काढायला नको खाली